तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
शक्तीपीठ महामार्गाच्या नवीन भूसंपादनाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी समस्त मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी. विशेषतः पंढरपूरला सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये या महामार्गासाठी आनंदाचे वातावरण. बहुचर्चित असणारा शक्तीपीठ महामार्ग हा solapur जिल्ह्यातील काही तालुक्यातून जाणार आहे. या भागात धरणग्रस्त बाधित लाभक्षेत्र असल्याने शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. हा महामार्ग दुसरीकडून घेऊन जावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. त्यासाठी बाधित शेतकऱ्यांनी दिनांक जानेवारी पंचवीस रोजी पूनम गेटसमोर धरणे आंदोलन केले. शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन होणार असल्याने त्यांची शेती जाणार आहे. शक्तीपीठ महामार्गास वेगवेगळ्या जिल्ह्यातून विरोध होत असतानाच आता सोलापुरातील शेतकरीही आक्रमक झाले आहेत. सोलापुरातील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन करीत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सरकारने जर यावर तोडगा नाही काढला तर शेती मोजण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्याला शेतात पाऊल ठेवू देणार नाही. पुढील काळात ठिकठिकाणी रास्ता रोको करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. यावेळी बार्शी येथील गणेश घोडके, विजयकुमार पाटील, हनुमंत जाधव, राहुल भड, दत्ता काकडे, अप्पा पवार उपस्थित होते. शक्तीपीठ महामार्ग हा जिल्ह्यातील बार्शी, उत्तर solapur, Mohol, pandharpur, Sangola या तालुक्यातून जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत. याबाबतचे नोटिफिकेशन सरकारने प्रसिद्ध केले आहे. पण शेतकऱ्यांचा विरोध होऊ लागल्याने सरकार आता काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शेतकऱ्यांमध्ये दोन मतप्रवाह. शक्तीपीठ महामार्गासाठी काही शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला आहे. आमच्या जमिनी त्यामध्ये जाणार आहेत, त्यामुळे त्या जमिनीचा चांगला मोबदला आम्हाला द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. त्यामुळे या महामार्गाबाबत शेतकऱ्यांमध्ये दोन मतप्रवाह असल्याचे स्पष्ट झाले आहे.